नमस्कार, Yamini Creation आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बाहीचं कटिंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉंग स्लीव्सचं कटिंग बघणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक मध्यम साईज आणि एक लहान साईज म्हणजे एक 3 इंचाची बाही आणि एक नॉर्मल साईजची बाहीचं कटिंग बघणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला इथे मापे लागणार आहे बाहीची उंची. बाहीची उंची, दंड ही दोन मापे आपली नेहमीप्रमाणे असतात. बाहीची उंची हवी असते आपल्याला आणि दंडघेर हवा असतो. या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुम्हाला कोणत्याही मापाच्या बाही कटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर आपण बाहीचं घडीचं माप कसं लावतो, छातीचा चौथा वजा अर्धा इंच. आणि जर तुम्ही ब्लाऊज कटिंग करताना छातीचा चौथा अधिक 2 इंच केलेलं असलं तर बाही कटिंग करताना छातीचा चौथा इतकी घडी लावायची आहे. पण इथे आपल्याला तसं करायचं नाही आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, जे आपण आर्महोलचं माप घेतो ब्लाऊज कटिंग करताना, जे आर्महोलचं माप घेतो म्हणजे आता हे इथे ब्लाऊज आहे, हे ब्लाऊज कटिंग करताना हा पाठीचा भाग आहे, हा पाठीचा भाग इथे घेतलेला आहे. तर आपण ब्लाऊज कटिंग करताना जेव्हा हा आर्महोलचा शेप देतो तो किती इंचावर घेतलेला आहे हे आपल्याला आधी लक्षात घ्यायचं आहे. तर हा शेप जर आता इथे 8.5 इंचावर असला तर आपल्याला 8.5 इंचाची घडी लावायची आहे. आणि जर हा शेप आपला आर्महोलचा शेप जर आपला 9.5 इंचावरती असला तर आपल्याला 9.5 इंचावरती घडी लावायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला बाहीची रुंदीची घडी लावायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की बाहीच्या रुंदीची घडी कशी लावायची. आता हे आपल्याकडे मापाचं ब्लाऊज आहे, याचा हा आर्महोल चेक करायचा आणि त्यानुसार इथे घडी लावायची. आपण बऱ्याचदा काय करतो, 34चं माप असलं, 36चं माप असलं, 37चं माप असलं, जितक्या मापाप्रमाणे बाही जे माप असतं त्या मापानुसार आपण डायरेक्टली आता समजा आपण 34चं मापाची बाही कटिंग करतोय तर 34च्या मापाच्या बाहीसाठी आपण 34चा चौथा 8.5 इतकी घडी लावतो. पण जर त्या व्यक्तीचा आर्महोल जर जास्त असेल तर त्याला ती बाही काखेमध्ये दाटली जाणार आहे. तर आता आपण इथे समजून घेऊ की आपल्याला बाहीची कटिंग कशा पद्धतीने करायची आहे. आधी आपण ते समजून घेऊ आणि मग नंतर मी तुम्हाला ही बाही कटिंग करून दाखवेल. तर चला तर मग बाहीची घडी कशी लावायची हे आधी आपण सर्वात आधी आपण इथे समजून घेऊ. तर बाहीची घडी लावण्यासाठी काय करायचं आहे, जर तुम्ही ज्या व्यक्तीचं ब्लाऊज शिवणार आहे त्या व्यक्तीचं जर तुम्ही अंगावरून माप घेतलेलं असलं तर जर समजा तुम्ही त्यांचं आर्महोलचं माप घेतलेलं आहे 18 इंच, तर त्याच्यामध्ये प्लस 1 करून 19 झाले. तर याचा निम्मे करायचा आहे, याचा तुम्हाला निम्मे करून घ्यायचा आहे. तर याचा निम्मे किती झाला, 9.5. आणि जर समजा तुम्ही त्यांचं आर्महोलचं माप घेतलेलं आहे 17, तर 17मध्ये 1 इंच प्लस करायचा आणि त्याचं ते झालं 18 इंच, तर 18चा तुम्हाला निम्मे करून घ्यायचा आहे, त्याचा निम्मे झाला 9 इंच. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला अंगावरतून माप मोजून घ्यायचं आहे. डायरेक्ट छातीच्या घडीनुसार बाहीची कटिंग न करता तुम्हाला आर्महोलनुसार बाहीची घडी लावायची आहे. छाती मापानुसार जर तुम्ही बाहीचं कटिंग केलं आणि जर त्यांचा आर्महोल जास्त असेल तर ती बाही त्यांना काखेमध्ये दाटली जाणार आहे. काखेमध्ये दाटली जाणार आहे म्हणजे काय, ही आता आपली बाही आहे. जर इथे आपण ही अशा पद्धतीने आपली बाही इथे जोडलेली आहे, इथे छाती माप आहे 34, पण 34पेक्षा त्यांचा आर्महोल जर जास्त असेल तर तुम्ही 34चा चौथा येतो 8.5. 8.5च्या हिशोबाने जर बाहीची घडीचं माप लावलं आणि आर्महोल जर त्यांचा इथला जास्त असला तर ती बाही त्यांना या इथे बगलेमध्ये दाटली जाईल आणि दाटली गेल्यामुळे काय होणार आहे, शोल्डर इथून उतरेल, कारण ही बाही इथे त्यांना व्यवस्थित फिट बसणारच नाही, त्यामुळे शोल्डर इथलं त्यांचं ताणलं जाणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, माप घेताना आर्महोलचं माप व्यवस्थित घ्यायचं आहे, इथलं आर्महोलचं माप व्यवस्थित घ्यायचं आणि जर तुम्ही ते माप थोडं टाईट घेतलेलं असलं तर त्याच्यामध्ये 1 इंच अशा पद्धतीने 1 इंच प्लस करायचा. आणि जर तुमच्याकडे मापाचं ब्लाऊज असलं, जर अशा पद्धतीने तुमच्याकडे मापाचं ब्लाऊज असलं तर तुम्हाला हे मागच्या बाजूचा आर्महोल इथे मोजून घ्यायचा आहे. इथून अशा पद्धतीने हा मागच्या बाजूचा आर्महोल मोजून घ्यायचा आहे. आता हे माझ्याजवळ जे ब्लाऊज आहे, हे ब्लाऊज आहे 34 मापाचं, पण याचा आर्महोल इथे तुम्ही बघू शकता, हे माझ्याकडे ब्लाऊज आहे 34 मापाचं, पण याचा आर्महोल इथे बऱ्यापैकी जास्त आहे, कारण या व्यक्तीचा जो खांद्यांचा भाग आणि दंडाचा भाग आहे हा खूप जास्त आहे, त्यामुळे यांचा आर्महोल हा इथे जास्त येतोय. इथे तुम्ही बघू शकता हा आर्महोल त्यांचा इथे 9.5, जवळजवळ 9.5 येतोय हा. तर 9.5 आणि 9.5 किती झाले, 19 इंच. हे 34च्या मापाचं ब्लाऊज आहे तर त्यांचा आर्महोल इथे आहे 19 इंच. 34च्या मापासाठी इथे आर्महोल किती आलेला आहे, 19 इंच. तर असं बऱ्याचदा होऊ शकतं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आर्महोलचं माप व्यवस्थित घ्यायचं आहे आपण जेव्हा अंगावरतून माप घेतो तेव्हा, कारण ह्या आर्महोलच्या मापावरच आपलं पूर्ण ब्लाऊज डिपेंड असतं. त्यानंतर जर मापाचं ब्लाऊज असेल तर त्यामध्ये जितकं माप आलेलं आहे तितकंच घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचा नाही, म्हणजे मोजून जितकं आलं आहे तितकंच घ्यायचं. जर 8.5 आलं तर 8.5 घ्यायचं, 7 आलं तर 7 घ्यायचं, 8 आलं तर 8 घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 इंच मिळवायचा नाही.
तर ते मी तुम्हाला दाखवलं, तशा पद्धतीने मोजून घ्यायचं. तर ह्या आर्महोलच्या मापानुसार आज आपण बाहीचं कटिंग इथे करणार आहे. तर चला तर मग बघूया. तर आता आपण इथे माप लिहून घेऊ आधी. आपलं बाहीची उंची आहे, बाही उंची आपली आहे 10 इंच आणि दंडघेर आहे 11 इंच आणि यांचा आर्महोल आहे, छाती माप इथे आहे, छाती माप आहे 34 इंच आणि आर्महोल आहे इथे 15 इंच. तर हे जे माप आहे हे अंगावरतून घेतलेलं आहे. तर आपण आता इथे ब्लाऊज कटिंग करताना सुद्धा या आर्महोलमध्ये 1 इंच प्लस केला, 1 इंच प्लस केल्यानंतर ते किती झालं, 16 इंच. आता इथे आपल्याला 16चा निम्मे करायचा आहे, किती झालं हे 16 इंच. ब्लाऊज कटिंग करताना सुद्धा आपण ह्याच पद्धतीने घेतलं होतं आणि आता बाही कटिंग करताना सुद्धा आपण ह्याच पद्धतीने घेणार आहे. तर आपल्याला आर्महोल आपला तयार अंगावरतून मोजलेला होता 15 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच मिळवला तर आपलं झालं हे 16 इंच. तर या मापानुसार आता आपण 34 मापासाठी बाही कटिंग करायला घेणार आहे. तर इथे हा डबल फोल्ड पेपर मी घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण लावणार आहे बाहीच्या उंचीचं माप. बाहीची उंची किती आहे, बाहीची उंची आहे 10 इंच. त्याच्यामध्ये अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच मिळवायचं आहे आणि जर साधं ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये 1.5 इंच मिळवायचं आहे. तर बाही आहे आपली 10 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केला, उंचीमध्ये 11 इंच, इथे ही रेष तयार केली. त्यानंतर आता इथे आपल्याला बगलकट देऊन घ्यायचं आहे. तर बगलकट देताना बाहीच्या उंचीवर आणि छाती मापावर अवलंबून असतो. तर आता या मापासाठी इथे मी 3.5 इंच बगलकट घेणार आहे. जर बाहीची उंची जास्त असली, म्हणजे जर बाहीची उंची 9, 10 अशी असली तर तुम्ही 3.5 आणि मोठ्या मापाला 3.75 सुद्धा इथे घेऊ शकता. नॉर्मल मापांसाठी 3.5 घ्यायचं, 36च्या पुढील मापांना 3.75 घ्यायचं. तर आता इथे मी 3.5 इंचाचा बगलकट घेऊन घेते. हे झाला बगलकट, ही झाली उंची, हे झाला बगलकट. आता इथे दंडघेर, दंडघेर आपल्या मापासाठी इथे घेतलेला आहे 11 इंच. तर 11चा निम्मे 5.5 इंच.
त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच, शिलाई मार्जिन घेतली आपण 1.5 इंच. आता मेन आपलं इथे येणार आहे. आता आर्महोल आपला किती निघाला होता, प्लस करून 16 इंच, 16चा निम्मे 8. इथून जिथे बाहीची उंची घेतली आहे इथून ते इथपर्यंत असा तिरका स्टेप ठेवायचा आणि 8 इंचावर मार्किंग करून घ्यायची. हे झालं आपला आर्महोलचं माप. त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिनचं वाढवायची आहे. तर जितकी शिलाई मार्जिन आपण इथे वाढवलेली आहे 1.5 इंच, तितकीच इथे वाढवून घ्यायची 1.5 इंच. ही अशा पद्धतीने झाली एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. त्यानंतर ही कटिंगची रेषा टाकून घ्यायची आणि ही फिटिंगची रेषा अशा पद्धतीने झालं. आता इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार देण्यासाठी मी चॉकचा वापर करते. आता इथे आकार द्यायचा आहे. आकार देण्यासाठी इथून सुरू करायचं ते इथपर्यंत अशा पद्धतीने. हा झाला आपला मागील आकार. त्यानंतर इथून सुरू करायचं, इथून 1 इंचापर्यंत सरळ रेष घ्यायची, इथून इथपर्यंत 1 इंच किंवा 1.25 इंच सरळ रेष घ्यायची, म्हणजे याच रेषेमध्ये घ्यायचं आणि इथून मग आपल्याला खोल आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथून एकत्र आणि मग नंतर असं, हे बघा अशा पद्धतीने हे आपल्याला आकार देऊन घ्यायचे आहेत. इथे दोघांमध्ये जास्त गॅप ठेवायचा नाही, 1 इंच, 0.75 इंच, 1 इंच वगैरे इथे गॅप ठेवायचा नाही. आता इथे तुम्ही बघू शकता अर्धा इंच गॅप इथे आलेला आहे. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मला असा डायरेक्ट आकार देता येत नाही आहे, तर अशा वेळेला काय करायचं, इथून अशी तिरकस रेषा खेचून घ्यायची. मी चॉक दुसरा घेते म्हणजे पटकन समजेल. जर असं तुम्हाला डायरेक्ट आकार देता नाही आला तर या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत अशी तिरकस रेषा खेचून घ्यायची. अशी रेषा खेचल्याच्या नंतर याचा मध्य करून घ्यायचा आणि याच्यावरती अर्धा इंच अशा पद्धतीने आकार द्यायचा. याचा आणि याचा मध्य करायचा. हा मध्य करून घेतल्याच्या नंतर या दोघांचा मध्य करायचा, याचा पण आणि याचा पण. याचा मध्य केल्याच्या नंतर याच्या खाली 0.25 इंच आणि याच्या खाली इथे अर्धा इंच आणि हा जो पॉईंट आहे हा याच्यामध्ये मिळवून द्यायचा असा.
इथून आणि या पॉईंटपर्यंत यायचं आहे. इथे पण अर्धा इंच माप ठेवायचं आहे आणि इथून असा पाव इंच आणि याच्यामध्ये पुन्हा आता हा झाला आपला, इथूनच घ्यायचं असं याच्यापासून इथं याच्या खालून आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने, असा सुद्धा आकार दिला तरी चालणार आहे. इथे घेतलेली आहे आपण उंची, इथे घेतलेला आहे दंडघेर आणि इथे घेतलेली आहे बाहीची घडी. ही आहे आपली बाहीची घडी. इथून झाली आपली उंची, दंडघेर आणि ही बाहीची घडी. आणि हा आता आपण आकार दिलेला आहे. शक्यतो हाताने डायरेक्ट देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने ही आपली लांब बाही झाली. आता याला आधी कट करून घेऊ. इथे बाहीचा सेंटर, त्यानंतर खोल आकार. हा खोल आकार आहे हे समजण्यासाठी इथे चेका देऊन घ्यायचा. हे बघा, ही झाली आपली बाही. अशा पद्धतीने तुम्हाला मोठ्या बाहीची कटिंग करायची आहे. बाहीची कटिंग करण्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला हे आर्महोलचं माप जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने घ्यायचं आहे, व्यवस्थित पद्धतीने घ्यायचं आणि त्याच मापानुसार आपल्याला बाहीची घडी लावायची आहे. कारण काय होतं, बऱ्याचदा मापापेक्षा आर्महोल किंवा शोल्डरचा भाग किंवा दंडाचा भाग हा जास्त असतो, त्यामुळे आपल्याला आपली बाही फसू शकते. त्यासाठी बाही कटिंग करताना आर्महोलच्या मापानुसार बाही कटिंग करायची. तर अशा पद्धतीने हे आपण बाहीचे कटिंग इथे केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.